दुसरा मुद्दा सांगते, अयोध्येची जी अक्षता आपल्याकडे आल्या होत्या, सगळ्यांचा प्रश्न होता की ताई त्या अक्षतांचं काय करायचंय, तर त्यातल्या थोड्या अक्षता आपले जे जिथे पैसे ठेवतो आपण, मी नेहमी म्हणते की एक तिजोरी तयार करा, नाहीतर आपण कसं ड्रॉवरमध्ये ठेवतोय, डब्यात ठेवतोय, असं नका. आपल्याला कशी झोपायला एक खोली आहे, बसायला एक खोली आहे ना, तर पैशांसाठी सुद्धा एक जागा पाहिजे. ती लक्ष्मी माता आल्यावर कन्फ्युज नको व्हायला की ह्या बाईच्या डब्यांमध्ये जाऊ की घराच्या मालकाच्या ड्रॉवरमध्ये पैसे ठेव, तिला माहिती पाहिजे की अच्छा माझी जागा तिथे. तर एक छान, शक्यतो ड्रॉवरमध्ये पैसे ठेवू नये, कारण ड्रॉवर कसं होतं ना, पुढे मागे होतं, त्यामुळे पैसे टिकत नाही. तर एखाद्या कपाटामध्ये एक कप्पा छान लाल रंगाचं वस्त्र ठेवा. मी नेहमी म्हणते, माझ्या साड्या तुम्ही बघितल्या असेल तर गोल्डन बॉर्डरच्या का असतात, जे दैवी तत्व असतं ना ह्या सोनेरी रंगामध्ये असतं, तर त्याच्यामुळे गोल्डन कलरची बॉर्डर असलेले किंवा पूर्ण सोनेरी रंगाचा कापड ठेवा आणि तिथे हे तांदूळ ठेवा, कुबेराचं यंत्र ठेवा. छान म्हणजे तो चौकोन बघितल्यानंतर प्रसन्न वाटलं पाहिजे. त्याचा पटकन पैसे आले कुठेतरी आपण डब्यात ठेवतो कुठेतरी. जेव्हा प्रत्येक वेळेस म्हणजे भाजीवाल्याकडे विषय वेगळा होतोय, भाजीवाल्याकडे जातो तो आपल्याला दहा रुपये परत देतो ना, प्रत्येक वेळेस मी सांगितलं होतं डोक्याला पैसे. तुम्ही भैया लोक बघितले असेल बघा, गाड्यावर आपण काही वस्तू घेतो ना, तर ते प्रत्येक वेळेस डोक्याला लक्ष्मी माता आहे ती माझ्याकडे आली ना तर मस्तकी लावायचंय. मी तर मागे म्हटलं होतं की एक पाचशे रुपयाची नोट घ्या, मस्त तिला किस करा, तिला वाटलं पाहिजे की अरे यांचं माझ्यावर प्रेम आहे, नाही तर येत आहे कुठेही टाकून देत आहे, असं करू नका. तिच्यासाठी छान स्थान तयार करा. हा कशावरनं मुद्दा निघाला आता मी तेही विसरून घेतली होती. हा, अयोध्येचे तांदूळ, तर एका छोट्या पॉलीपॅकची पिशवी असते बघा, त्याच्यामध्ये दहा बारा अक्षता ह्या तिथे ठेवा आणि बाकीच्या देवघरामध्ये. हा प्रसंग आपल्या पिढीने बघितलाय. आपली जी पिढी म्हणजे माझ्या बरोबरची, त्यांनी साधा फोन बघितला होता आणि आज कॉर्डलेस फोन असतात आपल्याकडे. आपण सगळ्या पद्धतीचा बदल हा आपल्या पिढीने बघितलाय. कम्प्युटर हा आपण शाळेत असताना चालू झाला होता, आज लॅपटॉप, छोटे छोटे आयपॅड, इतक्या म्हणजे संशोधन हे पिढीने बघितलंय. आणि रामाचं मंदिर स्थापन झालेलं आपण त्याची साक्षी देणार आहोत. नाशिकची जी सप्तशृंगी देवी आहे तिच्यावरती कितीतरी म्हणजे रामाच्या काळात ती जशी होती, त्यानंतर तिला रोज शेंदूर लेपन असतं, तर ती तुम्ही आधीचा फोटो आणि आत्ताचा फोटो जर बघाल ना कितीतरी हजार किलो शेंदूर तिच्या शरीरावरनं आता काढलं. तर ते रामाच्या, बघा हा, रामाचं मंदिर म्हणजे मला आता हे कोइन्सिडन्स लक्षात आला की रामाची स्थापना आज झाली आणि सप्तशृंगी देवी सुद्धा रामाच्या वेळेस जशी होती तशी आज झाली. म्हणजे हे दैवी संकेत असतात ना, तर ते आपल्या पिढीने बघितलं ही किती मोठी गोष्ट आहे. तर ते थोडेसे तांदूळ आपल्या देवघरामध्ये राहू द्यात की याची साक्षी मी होते.